मॉर्निंग गाईज, आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आम्ही जात आहे, जी रोहिणीताईची स्कूटी आहे ती आम्ही पाठवत आहे पुणेला. तर तुम्ही समोर बघा, आता ते स्टेशनला घेऊन जातो, ते थोडी प्रोसेसिंग आहे ती करतो आणि पाठवून देतो स्कूटी. आणि अनन्याताई, गुड मॉर्निंग.
आता मला सांग.
बघा गाईज, इथं गाडीतलं पेट्रोल काढलं आहे आणि तरी पण गाडी चालू आहे. हे बघा, तरी पण गाडी चालू आहे. तर ते प्रोसेसिंग चालू आहे गाडी पाठवायची, पाठवून देतो स्कूटी ताईकडं. गाडी जी काही प्रोसेसिंग होती गाडीची ती प्रोसेसिंग केली, तिकीट पण काढली आहे गाडीची. आता गाडीला पॅक पण केला आहे, तुम्हाला बॅक कॅमेऱ्यानं दाखवतो. बघा, तिथं पॅक केली आहे गाडी पूर्ण. Bye bye. बघा गाईस, ती चालली आहे आपली गाडी. तर गाईज, गाडी तर स्टेशनला आहे, तर ते प्रोसेसिंग वगैरे झाली आहे. तर आता ती गाडी जाणार आहे पुणेला. आता मी पण आलो आहे घरी, तेवढ्यात आला सत्यमावाचा फोन की सेलिब्रेशन पॅक आणि काय बोलते पेस्ट्री घेऊन ये म्हणून. ताईचं 1 मिलियन झालं आहे ना, तर त्यामुळे मामा देणार आहे काहीतरी त्यांना. तर बघा तुम्ही समोर.
ओहो अनन्या ताई, many many congratulations for 1 million.
अरे मामा,
एवढं जण म्हणजे सेलिब्रेशन पॅक आणि पेस्ट्री.
बापरे.
कॉंग्रॅच्युलेशन्स, कॉंग्रॅच्युलेशन्स. अजयला पण खूप खूप Congratulations.
Thank you, thank you. हे बघा काय घेऊन आलं मामा.
अरे झाडू.
आणि हे झाडू पण आलं.
प्राऊड मोमेंट.
हां, अरे ते मी घेऊन आलो आहे का?
आता 1 मिलियन झाले पण काम सोडाय नाही काय?
ते मी घेऊन, हां, काम नाही सोडायचं.
काम नाही सोडायचं, काम कंटिन्यू असायला पाहिजे लाईफ.
माझे फडा घेऊ आता.
काय काय बघा.
हां हां, अच्छा.
आम्हाला
हां,
1 मिलियन कंप्लीट.
आमच्या हातात, आम्ही 1 मिलियन वाला आम्ही नाही आता. अभी बाई बुलाएंगे आपण.
हे क्या आहे? पेस्ट्री.
हे पेस्ट्री आणली आहे, अजून सेलिब्रेशन पॅक आणला आहे.
आणि सेलिब्रेशन्स दोघांसाठी पण.
वा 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 वा. Nirmal bakery Wardha.
Finally Nirmal bakery.
Thank you so much.
Thank you.
अजयला पण खूप खूप कॉंग्रॅच्युलेशन.
Thank you.
मला वाटलं काय.
आलो आहे आम्ही घरी. गाडी, हो, गाडी वगैरे पूर्ण पॅक केली आता आपली.
सगळं झालं? गाडी वगैरे पॅक केली?
गेली गाडी महाराष्ट्र नाही.
हो, गेली आपली गाडी. महाराष्ट्र नाही तर नागपूर पुणे जाईन, बट पाठवणार आहे ते. तर आता गाईज, आता जेवण वगैरे करतो आणि समोर बघा तुम्ही आजचं काय होणार आहे ब्लॉगिंगमध्ये. तर गाईज, मी झोपलो होतो, आता उठलो. तर उठल्यानंतर <coughs> मला काही दिसलं बघा, हे मस्त पेस्ट्री खात आहे.
तुझं पण घे साईडला.
Wow, pastry.
सत्यमावानं आणून दिली होती
1 million celebration.
1 मिलियनची सेलिब्रेशनसाठी, तर त्याला पेस्ट्री दिली होती. तर मी उठलो आता मस्त, मी आता आंघोळ वगैरे करतो, फ्रेश होतो, मग मी बोलतो तुमच्यासोबत. चला.
Manjulika हूँ मैं, मंजुलिका, मंजुलिका.
उठ ना मोहिनीताई, अनन्याताई उठ ना. येते.
हा हा. तुम्ही कुठं चालले? हा?
कुठं नाही, कुठं नाही.
म्हणजे
तर गाईज आता चालू आहे, मी फ्रेश वगैरे आंघोळ वगैरे केली आहे. आता जात आम्ही मोठ्या घरी जात आहे, म्हणजे नानी मामा वगैरे ना सगळ्यांना भेटायला. तर आम्ही जात आहे ना, तर त्यामुळे ते ताई आहे ना, चल ना, तर येतो आम्ही त्यांना भेटून.
रडायचं तर कशाला का रडलाय?
आई.
दरवेळेस द्यायच्या.
नाही.
हो गाडीमध्ये.
नको नको, दोन वेळा नाही म्हणायचं, तिसरी वेळा.
तिसऱ्या वेळेस घ्यायचं.
आहो नाही, आई नको, आई नको, असं काय?
अरे व्हिडिओ काढ रे.
आई नको, आई नको, आई
व्हिडिओ काढ. चला काळजी घ्या.
ओ आलू टिक्की आहे काय?
दाजीबा.
चल ये.
भेटशील ना आता चांगला घरी भेटशील ना मला.
सुट्टी होती बाबा इथे लवकर पेपरला, ठीक आहे, चला मामी.
हो. मग तू काय अशीच भेटलीस त्याला?
तू इकडे, तू इकडे.
आणि आमच्याकडेच
गाईज आता आम्ही कुठेतरी जात आहे, ते तुम्हाला समोर माहिती पडेल ब्लॉगमध्ये. तर तुम्हाला आम्ही लगेच दाखवतो बॅक कॅमेराना. तर बघा तुम्ही लगेच किती आहे, खूप आहे, दाखवतो. माणसे किती आहे?
माणसं आहेत 6.
6 जण आहे. आणि लगेज आहे 1 2
लगेज आहे.
लगे माणसं हा इकडं माणसं आहेत सहा, लगेच किती आहे पहा.
3 4 5 6 7 8 9 10. हां पहा, बघा दाखवतो बॅक, बघा लगेज किती आहे एवढं. बघा गाईज लगेज सगळ्यात पहिलं आता आलो आम्ही. <laughs> तर गाईज लगेज वगैरे घेऊन आलो आहे भूमेश अजून मी. पूर्ण शोल्डरची लागली आहे. 8 का 9 बॅगा होत्या आणि आम्ही दोघंजण घेऊन आलो. आता ते तिथं ठेवून आहे. आता मम्मी पप्पा ताई आणि अजय सर येत आहे मागून, तर ते आल्यावर जातो आम्ही. आमचा डब्बा कोच नंबर तिथे तिथे जातो आम्ही. हे बघा गाईज आम्ही लगेच घेऊन आलो आणि आले मागून.
तर काय इथं चालू आहे स्टेशनला. आम्ही आलो होतो, बट हे मागून आले आहे.
आता आम्ही आलो.
ते लगेच नव्हतं, आम्ही आणलं होतं लगेच. तर आता येत आहे गाडी, तर ते आम्ही सांगू नाही शकतो की आम्ही कुठं चाललो म्हणून.
ते पुढे तुम्ही बघा.
ते तुम्हाला पुढं माहिती पडेल की आम्ही कुठं जात आहे म्हणून. तर तुम्ही कंटिन्यू ब्लॉग बघा, तुम्हाला माहितीच पडेल कुठं जात आहे म्हणून. तर आता येणार आहे आमची ट्रेन, तर चलो. गाईज, आमची गाडी तर गेली नाही आहे, ती पण आमच्यासोबतच येत आहे, इथंच आहे.
काय कशी आहे?
चला, मी पण येतो.
काय काम होतं मग?
Journey. Bye. गाडी आली आहे, बाय. तर गाईज, आता आम्ही ट्रेनमध्ये बसलो आहे, तर तुम्हाला समोर समोर माहिती पडेल की आम्ही कुठे जात आहे म्हणून.
आणि आज आम्हाला एवढा खतरनाक सीट मिळालं ना, पूर्ण डबा ही साईड सगळे आमचेच आहे.
खूप दूर आहे.
एक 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 एक
म्हणजे 2-3 सीटा सोडून खूप खूप दूर दूर आहे. तर तुम्ही कंटिन्यू ब्लॉग बघा, तुम्हाला माहितीच पडणार की आम्ही कुठे जाणार आहे म्हणून.
असे सीट मिळाले.
आता थोड्या वेळाने आम्ही जेवण करतो, तर बघत राहा तुम्ही.
ये यमी बंटा मालूम है ना, क्या बोलते पब्लिक कंपनी मजा है, मालूम है ना, कसे कसे ठीक साला, वाह क्या मजा आ रहा है, सुकून.
कशी आहेत, कशी आहेत, कशी आहेत, कशी आहेत? काही आम्हाला झोप नाही लागत आहे, तर आम्ही डब्बे घुमत आहे. तर आता बॅक कॅमेरा दाखवतो तुम्हाला आम्ही कुठल्या डब्यामध्ये आहे. तर काय तुम्ही बघितलं असेल, आम्ही S10 मध्ये, आता आम्हाला जायचं आहे S1 मध्ये. तर आम्ही येतो घुमून थोडंसं, आम्हाला झोप नाही लागत, थोडं मस्का करतो आम्ही. चला ए कंपनी.
क्या बोलते कंपनी मजा है ना, कंपनी
काही फायनली आम्ही S1 मध्ये आलो आहे. खूप मजा आली, खूप मस्ती केली आम्ही.
टाइमपास होत नाही आमचा, झोप येत नाही, त्यामुळे मला आपण डबू करू.
टाइमपास झाला आहे.
आता इथून पुढं जनरल आहे, तिकडे जाऊ शकत नाही कारण की झोपायचंच नाही.
तर जातो काहीच आम्ही आमच्या डब्यामध्ये. चलो काहीच आम्ही जेवण वगैरे केलं आहे, आता लागले आम्हाला झोप, तर आम्ही झोपतो. तर गुड नाईट गाईज, आपण मॉर्निंगला भेटू. Good night guys, good morning. आता तुम्हाला सांगू नाही शकतो आम्ही कुठल्या स्टेशनला आहे, तुम्ही समोर समोर ब्लॉग बघा, तुम्हाला माहिती पडेल का आम्ही कुठल्या स्टेशनला आणि कुठे जात आहे म्हणून. तर तुम्ही बघत राहा.
हे स्टेशन पण आम्ही पुढे सांगतो की इथं उभारलेलो आम्ही, है ना.
हां, तर ते तुम्हाला, हां, तर तेच तुम्हाला सांगतो.
आता सांगितलं तुम्हाला अंदाज येईल.
तर तुम्ही ब्लॉग बघत राहा, तुम्हाला माहिती पडेल. तर तुम्हाला एक बार परत एक बार good morning guys.
Good morning.
Morning.
हा.
जाऊ दे, गार्गी मी उरळीला.
निघायची आहे म्हणून.
वेगळा काय वॅक्सिन?
फोन पडला.
आम्ही एकही नाही घेतलं, दोन्ही सर्टिफिकेट घेतलंय आणि वॅक्सिन घेतलं.
काय त्रास? एक
मी एवढे जाऊन चिटकायची पप्पाला आल्यावर, म्हणजे इतकी लाड एवढे की ते पहिले चिटकायचे तर त्यावेळेस तिला पण
स्टेशन येत आहे, आता माहिती नाही कुठला आहे, बट येत आहे.
कपडे रात्री बदली
आता आम्हाला एक मोठा तबेला दिसला घोड्यांचा.
घोड्यांचा सेल्फी.
त्यातले दोन घोडे नव्हते.
गाडं होती.
दोन घोडे इथं बसलेत.
या स्कूटी आली ना भाय.
गाडी म्हणजे आम्हाला सोडून, मला सोडून एकटा आलाय तुम्ही, तेव्हा आपल्यासोबत गाडी आली.
आता पोहोचलो आम्ही स्टेशनला. तर हे आहे पुणे. तर आम्ही आलो आहे रोहिणीताईपाशी.
पुणे स्टेशन.
पुणे स्टेशनला आलो आहे. आता चाललो आहे आम्ही रोहिणीताईकडं. तर तुम्ही कंटिन्यू ब्लॉग बघा, तुम्हाला माहीत पडणार की समोर काय होणार आहे. तर सध्यासाठी तुम्हाला बाय बाय. तर गाईज, आता आलो आहे आम्ही पुणेला रोहिणीताईकडं. मम्मी, मम्मी, तर पप्पा तिकडे गेले आहे. ती आमची स्कूटी पण आणली आहे ना, तर तिकडे गेले आहे पप्पा, त्या साईडला गेल्या. तर स्कूटीचं ते थोडं विचारासाठी गेले आहे. तर स्कूटी पण आणली आहे ना, त्यामुळे. जिजा.
आरामात जाऊ द्या. काय वाटलं तर कॉल करा.
वहिनी, सिलेंडरच्या खाली आहे, पाठीमागचं चेक करून उतरून.
बाय.
हा, सांभाळ.
बाय.